नमस्कार, मी इंदिरा. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुण्यातील गुलेन बॅरी सिंड्रोमच्या रुग्णांना अजितदादांचा दिलासा, प्रजासत्ताक दिनी केली ही मोठी घोषणा. बजेट आधी मोदी सरकारचा मोठा निर्णय, एक एप्रिलपासून लागू होणार युपीएस. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी घेतले तुळजाभवानीचे दर्शन. आणि नाशिकच्या चांदवड तालुक्यातील कानडगाव ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पुण्यासह पिंपरी चिंचवड शहरात मागील काही दिवसांपासून गुलेन बॅरी सिंड्रोमच्या रुग्णांची संख्याही वाढते. जिल्ह्यातील रुग्णसंख्या त्र्याहत्तर वरती पोहोचली आहे. तर या आजाराची लागण झाल्यामुळे रविवारी पुण्यात एका रुग्णाचा मृत्यू झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. याच सर्व पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट झालंय. आजाराच्या उपचारासाठी मोठा खर्च येतोय. आता याच काळजीत असलेल्या पुणेकरांना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोठा दिलासा दिलाय. कारण बॅरी सिंड्रोमच्या या आजारावर मोफत उपचार करण्यात यावेत अशी मागणी पुणेकरांकडून करण्यात येत होती. पुणेकरांची ही मागणी आता प्रशासनाने मान्य केल्याची घोषणा अजितदादांनी पुण्यात केली आहे. त्यामुळे आता जीबीएसच्या रुग्णांवर पुण्यात मोफत उपचार होणार आहेत.
मी ते आयुक्तांना पाठवलं. आयुक्तांनी सांगितलं की दादा, महिनाभर ठेवलं तर असं काहीतरी त्याच्यामध्ये होतं, पण आता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये जे या आजारांनी पेशंट लोक असतील तर त्यांना वाय सी एमला मोफत उपचार त्या ठिकाणी द्यायचे आणि आपल्या पिं पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत असतील तर त्यांना आपण कमला नेहरू हॉस्पिटल जे आहे आपलं तिथं त्या ठिकाणी उपचार द्यायचे, अशा प्रकारचा निर्णय झाला. मोफत उपचार द्यायचे, कारण नाही म्हटलं तरी गरीब वर्गाला कधी कधी उपचार करणं परवडत नाही आणि मग काही लाखामध्ये त्याच्या सगळे ते इंजेक्शन, मला त्यांनी सांगितलं काही ठिकाणी इंजेक्शन वीस हजार रुपये, ॲक्च्युअली इंजेक्शन आठ हजाराला मिळतं.
केंद्र सरकारने एकात्मिक निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीची अधिसूचना जारी केली आहे. नवीन निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत सुधारणा करून या योजनेची घोषणा सरकारने गेल्या ऑगस्टमध्ये केली होती. ही योजना येत्या एक एप्रिलपासून लागू केली जाईल. एन पी एस अर्थात राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत येणाऱ्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना एकात्मिक निवृत्तीवेतन योजना लागू असेल. दावोसमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के गुंतवणुकीचे करार परदेशी कंपन्यांशी केल्याची सरकारी वक्तव्य बघून आश्चर्य वाटत नाही, कारण सरकारला रेटून खोटं बोलायची सवयच असल्याचे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलंय. आता तर ही सवय अधिक प्रो व्हर्जनमध्ये डेव्हलप झालेली दिसत असल्याचं पवार म्हणाले. केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी आज तुळजाभवानीचे दर्शन घेतले. Maharashtra आणि संपूर्ण देशाची प्रगती तसेच विकास होऊ दे अशी प्रार्थना आई तुळजाभवानीच्या चरणी केल्याचं ज्योतिरादित्य सिंधिया यांनी सांगितलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नाशिकच्या चांदवड तालुक्यातील कानडगाव ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या ग्रामसभेला ग्रामसेवक, सरपंच आणि एकच सदस्य उपस्थित असल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण पाहायला मिळाले. गेल्या तीन वर्षांपासून ग्रामसभा बंद दरवाजात केली जात असून गावातील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. आज प्रजासत्ताक दिनी पुण्याच्या विमल चॅरिटेबल ट्रस्टतर्फे S R P F camp एक मध्ये पोलिसांसाठी मोफत कॅन्सर अवेअरनेस शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन एस आर पी एफ कॅम्पच्या प्रमुख I P S Achal Dalal यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात पोलिसांच्या कर्करोग, अस्थिरोग, E C G, blood pressure, sugar, uric acid इत्यादी तपासण्या देखील करण्यात आल्याची माहिती ट्रस्टचे डॉक्टर चंद्रशेखर आहिरे आणि मनोज आहिरे यांनी दिली आहे. या शिबिराला doctor Praveen Kumar Thorat, doctor Lalit Banswal, doctor Rutuja Raut, P S I Dattatray Chenigund आणि I P S Achal Dalal यांचे विशेष सहकार्य लाभले. जळगावच्या अमळनेर तालुक्यातील मारवड येथील गोपाल पाटील यांनी वारंवार तक्रार देऊनही न्याय मिळत नसल्याने आज प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आत्मदहनाचा प्रयत्न केल्यामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. गोपाल पाटील यांना झालेल्या मारहाणीची तक्रार त्यांनी पोलिसांकडे केली होती. मात्र पोलिसांनी योग्य प्रकारे सहकार्य न करता आरोपींना मदत केल्याचा आरोप त्यांनी केलाय. या प्रकरणामुळे प्रशासन आणि पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सुदानमधील ऐल फैशर शहरात एका रुग्णालयावर मोठा दहशतवादी हल्ला झालाय. या हल्ल्यात सत्तर जणांचा मृत्यू झालाय. जागतिक आरोग्य संघटनेनं याची माहिती दिली आहे. उत्तर दारफूर प्रांताची राजधानी असलेल्या ऐल फैशर शहरात हा हल्ला झाला. टेड्रोस एडनोम यांनी सांगितलं की सुदानच्या ऐल फैशरमध्ये सौदी रुग्णालयावर भीषण हल्ला झालाय. यात सत्तर जणांचा मृत्यू झालाय. गोंदिया येथील प्रसिद्ध हनुमान मंदिराला आज गणतंत्र दिवसाच्या अनुषंगाने तिरंगी रूप देण्यात आलं. हनुमानाच्या मूर्तीला हिरव्या, पांढऱ्या आणि केशरी रंगाच्या फुलांचा उपयोग करून आकर्षक पद्धतीने सजावट करण्यात आली आहे. सह्याद्री देवराईच्या माध्यमातून अभिनेते सयाजी शिंदे यांनी रस्त्यावरील तोडलेल्या अनेक झाडांना जीवदान दिलंय. त्यांनी पुण्यामधील अशाच एका तोडलेल्या वडाच्या झाडाचे दोन हजार बावीस मध्ये साताऱ्यातील सह्याद्री देवराईत पुनर्रोपण केले होते. त्या वटवृक्षाचा आज वाढदिवस असून संस्थेच्या कार्यकर्त्यांनी झाडाखाली येऊन गाणी म्हणत हा झाडाचा वाढदिवस आनंदाने साजरा केला. राज्यातल्या वीस आमदारांनी पुढाकार घेतला तरी या सह्याद्री देवराई प्रकल्पाची मोठी चळवळ यशस्वी होऊ शकते, असा विश्वास सयाजी शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
झाडांची झाडांचा वाढदिवस ही संकल्पना नेमकी काय आहे आणि कधीपासून ही सुरुवात झाली?
माझ्या आईच्यामुळं माझी ही सुरुवात झाली. आणि स्पेशली हे जे आपल्या सातारा देवराई आहे, सह्याद्री देवराईचं साताऱ्यामधली जी देवराई, त्याच्यामधलं हे वडाचं झाड आहे, हे पुनर्जीवित दीडशे वर्ष झाड तोडून टाकलं होतं, ते परत लावलं आपण आणि एवढं मोठं ऑपरेशन करून ते परत जगलं आहे. त्याचा आधीचे फोटो तुम्हाला पाठवतो, करू करून घ्या आणि नंतरचे फोटो आत्ताचे बघा. असं हे झाड परत पुनर्जीवित झाडाचा हा तिसरा वाढदिवस आहे. आणि सगळ्यांनी आपल्या कुठं झाडं जर वड, पिंपळ, उंबरची झाडं आहेत प्रजातीतली, ती झाडं लागतात परत, ह्याचा एक आदर्श लोकांपुढे जावा आणि नाही घेतला तर आपण आपला आपल्या पद्धतीने करावं. तर असा हा वाढदिवस दरवर्षी करतो आपण, आपल्याला खूप आनंद आहे. ह्या झाडाचे आशीर्वाद बघा, तुम्ही तिथं उभं राहून बघा आणि इथं उभं राहून बघा, टेम्परेचर बघा किती फरक आहे. तर हे ह्याच्यातच देव आहे, ह्याच्यातच निसर्ग आहे, ह्याच्यातच सगळं आहे असं वाटतं, म्हणून याचा वाढदिवस आपण करतो.
अ, मला एक सांगा, अ, दादांच्या माध्यमातून पण तुम्ही आता राजकारणामध्ये पण सक्रिय आहात आणि आता अ, जी काही अ, वनराईच्या अनुषंगानं जी काही उपाययोजना भविष्यातील असतील, कारण यामध्ये राजकीय काही गोष्टींचा पण आपण सहभाग जर घेतला तर या गोष्टीला खूप मदत चांगली होईल. कशा पद्धतीचं भविष्यातलं नियोजन असेल या गोष्टी?
भविष्यातलं नियोजन असेल की मॅक्झिमम रस्त्याच्या बाजूची झाडं जी वाचवण्याची आहेत ती वाचवण्याचा डेफिनेट प्रयत्न राहील. त्यानंतर अजून वीस एक देवराया या पुढच्या पाच वर्षात वाढतील आणि पहिल्या ज्या दे तीनशे देवराया आहेत, तीनशे चारशे ज्या पण आहेत त्या कशा वाचतील आणि त्याच्याला कायदेशीर कसं वाचवण्याचा प्रयत्न करता येईल, अशा दोन तीन गोष्टी समोर आहेत. वृक्षप्रसाद योजना एक यावर्षीचं टार्गेट आहे की Maharashtra तल्या सगळ्या मंदिरांमध्ये वृक्षप्रसाद, जे लोक अभिषेक करतात, पूजा करतात, अभिषेक करताना तेव्हा त्यांना त्या देवाच्या नावानं एक वृक्ष द्यायचा, रोप, आणि ते वाढवायला लावायचं प्रसाद म्हणून. ते वाढलं तर त्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य लाभेल असं सांगून तर तो एक प्रोजेक्ट होईल. आणि मुलांना बिया देऊन, पिशव्या देऊन त्याच्यापासून रोपं बनायचे, हे दोन तीन प्रोजेक्टच टार्गेट आहे. सह्याद्री देवराईचं टार्गेट राजकारणातला मी असेल तर माझं पण तेच आहे आणि त्याच्या पलीकडे काय नाही.
या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.